solapur येथील हरिभाई देवकरण प्रशाला येथे सोमवारी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पश्चिम महाराष्ट्र एकोणसाठाव्या प्रदेश अधिवेशनाची सुरुवात झाली. हे अधिवेशन तेवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दरम्यान चालणार आहे. याला महाराष्ट्रातून सर्व भागातून विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली, अशी माहिती अथर्व कुलकर्णी, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांनी दिली.
अथर्व कुलकर्णी, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं एकोणसाठवं पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन हे या solapur शहरामध्ये होत आहे. हे तीन दिवसीय अधिवेशन असणार आहे. यामध्ये विविध शैक्षणिक, सामाजिक प्रश्नांवरती तीन दिवस चर्चा होणार आहे. या संदर्भात विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून वर्षभर ज्या विषयांना घेऊन काम होणार आहे तर त्याचीसुद्धा एक माहिती या अधिवेशनामध्ये सर्व कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणार आहे. शैक्षणिक विषयामध्ये जे शैक्षणिक समस्या विद्यार्थ्यांच्या आहेत तर त्या या प्रस्तावाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर ज्या सामाजिक काही घटना घडलेल्या आहेत, चांगल्या वाईट घटना, त्याचं अभिनंदन किंवा निषेध या वेगवेगळ्या सामाजिक प्रस्तावामधनं होणार आहे. त्यासोबतच तीन दिवसीय या अधिवेशनामध्ये विविध भाषणसत्र, अहिल्यादेवी होळकरांवरती एक भाषणसत्र, त्यानंतर विद्यार्थी परिषदेच्या कार्यपद्धतीवरती एक भाषणसत्र, असे विविध भाषणसत्र होणार आहेत. भारत दोन हजार सत्तेचाळीसमधील भारत या विषयावर देखील एक भाषणसत्र होणार आहे. अधिवेशनाचं जे उद्घाटन आहे ते पद्मश्री मिलिंद कांबळे, जे अभाविपचे पूर्व कार्यकर्ते आहेत आणि समाजातील शोषित, वंचित, पीडित वर्गासाठी खूप चांगल्या पद्धतीने देशभर काम ते करतायत, अशा एका खूप चांगल्या महानुभावाच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन हे या ठिकाणी झालेलं आहे. तीन दिवस पश्चिम महाराष्ट्र प्रांतातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून विद्यार्थी कार्यकर्ते, प्राध्यापक कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये सहभागी झालेले आहेत. खूप उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आत्ता सध्या आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने अधिवेशन हे पार पडेल. विद्यार्थी परिषद वर्षभरामध्ये जे काम करणार आहे त्याची एक कार्यकारिणीसुद्धा आपली विद्यार्थी परिषदेची असते, ती कार्यकारिणी पुढील वर्षभर हे काम करत राहणार आहे.
आज एकूण किती विद्यार्थी इथं उपस्थित होते?
जवळपास एक हजार विद्यार्थी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळे प्राध्यापक, वेगवेगळ्या महाविद्यालयांमधून आलेले विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.